विश्व वारकरी सेना भारत आणि वारकरी साहित्य परिषद, वारकरी क्रांती सेना, वारकरी महामंडळ यांच्या पुढाकाराने विश्व वारकरी सेनेचे प्रदेशाध्यक्ष हरिभक्तीपरायण गणेश महाराज शेटे यांनी गेल्या दोन डिसेंबरपासून अकोला येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धार्मिक कार्यक्रम आणि भजन कीर्तन करण्यासाठी किमान शंभर भाविकांना कोरोना महामारीच्या संबंधी अटीशर्तीसह परवानगी देण्यात यावी यासाठी आमरण उपोषण सुरू केले होते. या आठ दिवसांच्या उपोषण काळात अकोला जिल्हाधिकारी यांच्यासोबत चार बैठका निष्फळ ठरल्या. मात्र आठव्या दिवशी नऊ डिसेंबर रोजी आमदार गोपीकिशन बाजोरिया आणि विरोधी असलेले आमदार रणधीर सावरकर यांच्या प्रमुख उपस्थितीत हरिभक्तीपरायण लांडे महाराज यांच्या हस्ते उसाचा रस घेऊन उपोषण सोडण्यात आले. यावेळी आमदार गोपीकिशन बाजोरिया यांनी राज्याचे मुख्यमंत्री यांच्यासोबत प्रत्यक्ष भेट करून देऊन मागणी मंजूर करण्यात येईल असे आश्वासन दिले. तर आमदार रणधीर सावरकर यांनी येत्या चौदा आणि पंधरा डिसेंबर रोजी होणाऱ्या विधिमंडळाच्या अधिवेशनात मागणी लावून धरणार असल्याचे आश्वासन दिले. या आश्वासनावर विश्वास ठेवून अखेर आठव्या दिवशी उपोषण रद्द करण्याचा निर्णय घेतला असल्याचे उपोषणकर्ते गणेश महाराज शेटे यांनी जाहीर केले. यावेळी माजी आमदार नारायण गव्हाणकर, माजी मंत्री गुलाबराव गावंडे, जिल्हा परिषद अध्यक्षा प्रतिभा भोजने, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा पुष्पा इंगे, उपाध्यक्ष राठोड, वासुदेव महाराज खोले, महादेव निमकांडे महाराज, प्रबोधनकार सत्यपाल महाराज, प्रबोधनकार संदीपपाल महाराज, गजानन महाराज दहीकर, गजानन महाराज हिरुळकर, श्रीधर महाराज आवारे, रवींद्र महाराज केंद्रे, तुळशीदास महाराज मसने, शिवा महाराज बावस्कर, वेदांत महाराज मुंदाने, राजू महाराज कोकाटे, विठ्ठल महाराज चौधरी, देवीदास महाराज निखारे, विठ्ठल महाराज खापरकर, ज्ञानेश्वर महाराज गाई, गजानन महाराज ऐरोकर, गजानन महाराज गावंडे, योगेश महाराज तांबडे, दिनेश महाराज भामदरे, सोपान महाराज काळुंसे, शिवहरी महाराज इस्तापे, गोवर्धन महाराज भाकरे, विठ्ठल महाराज महल्ले आदींसह Maharashtra तील असंख्य वारकऱ्यांनी भेटी दिल्या.
सर, आज विश्व वारकरी सेनेकडून जे आदरणीय गणेश महाराजजी शेटे आणि त्यांची सर्व कीर्तनकार मंडळी, वारकरी संप्रदाय, गुरुदेव सेवा मंडळ, अजून त्याची जे स्नेही मंडळी, आज सातवा दिवस आहे उपोषणाचा, आठवा दिवस आहे. आठ दिवसापासून मागणी चालू होती की आम्हाला कीर्तनाला कारण संधी द्या, वेळ द्या, मोकळं करा. काच कशासाठी? आमच्यासाठी नाही. आम्हाला हा जो समाज प्रबोधनाचा विचार आहे हा कीर्तनाच्या माध्यमातून मांडणं आमचं रात्रंदिवस चालू राहते. मग ग्रामसफाई असो, व्यसनमुक्ती असो, स्त्री भ्रूण हत्या असो, मग वारकरी संप्रदाय असो की तुकडोजी महाराज असो, आमचा तो विचार समाजापर्यंत पोहोचावा आणि ज्या गव्हर्नमेंटचे नियम आहेत, अटी आहेत, त्या अटीप्रमाणे चालू याकरता हरिभक्तपरायण शेटे महाराज तळमळीनं आठ दिव आजचा आठवा दिवस आहे. आज मात्र आम्हाला बाजुरिया साहेब बाजुरिया साहेब यांनी आश्वासन दिलं की आम्ही मुख्यमंत्र्याशी बोलून हा तुमच्याशी बोलायला लावू की बा आमचे कीर्तन बंद काय आहेत, आता लग्न चालू आहे. आजच लग्न होऊन आलो मी, तर पाहिलं तर फुल गर्दी, लग्नात गर्दी, मोर्चात गर्दी, मंदिरात गर्दी, सर्व ठिकाणी. मग कीर्तनावरच काऊन हिवताप सर्दी आहे. म्हणून माझी प्रार्थना आहे, विश्व वारकरी सेने मंडळी, महाराज मंडळी, भक्त मंडळी, वारकरी संप्रदाय आणि आदरणीय गणेश महाराज हे जे पाऊल टोकाचं आठ दिवसापासून उचललं उपोषणाचं, आज त्यांनी सोडलं. मी त्या तळमळीनंही धावत आलो की आता मी विनंती करत होतो की महाराज कठीण परिस्थिती होईल, तुमची तब्येत खराब होईल, परंतु आज गणेश महाराजांनी ऐकलं. धन्यवाद.
रामचंद्र मुंदाने, Vidarbha न्यूज, Tiwasa.